प्रयत्न करणार आहोत. पुण्यामध्ये स्वारगेटमध्ये जी घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगाने सिक्युरिटीच्या दृष्टिकोनाने काही पावलं टाकणं गरजेचं आहे. ते देखील अंतर्गत आमचं बैठकीमध्ये ठरलेलं आहे की काय काय पावलं टाकणं आवश्यक आहे आणि कुठलीही अनुचित घटना या ST स्टँडवर घडता कामा नये, कुठल्याही चोरीचे प्रकार इथं घडता कामा नये. त्यासाठी देखील आपण पोलीस प्रशासन, STचं प्रशासन यांना विश्वासात घेऊन एक चांगली पॉलिसी इथं निर्माण करण्यासाठीचा आराखडा हा लवकरच तयार करणार आहोत.
2019ला या ST स्टँडचं उद्घाटन झालं आहे. कोट्यावधी रुपये यासाठी खर्च झाले आहेत. ज्या दिवशी उद्घाटन झाले त्या दिवशीपासून हे समस्यांच्या गर्तेत आहे. अस्वच्छता आहे, अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे, खूपशा तक्रारी आहेत या बसस्थानकाच्या बाबतीत.
सगळ्या ज्या नागरिकांच्या तक्रारी आहेत, प्रवाशांच्या तक्रारी आहेत, ह्या सगळ्या तक्रारींचं अवलोकन मी केलेलं आहे आणि त्या सगळ्या तक्रारींचं निरसन हे येणाऱ्या 2 ते 2.5 महिन्यामध्ये करण्याच्या दृष्टिकोनाने आम्ही पावलं टाकणार आहोत. आपण म्हणताय ती गोष्ट खरी आहे की maharashtra सरकारने इतक्या मोठ्या प्रमाणावर पैसे खर्च करून सुद्धा ज्या दर्जाचं ST स्थानक पाहिजे त्या दर्जाचं ST स्थानक तयार झालेलं नाही, ही खंत माझ्या देखील मनामध्ये आहे आणि त्यामुळं काही कठोर पावलं देखील इथं टाकण्याची आता मानसिकता झालेली आहे आणि त्यामुळं काही पावलं आपल्याला टाकावी लागतील जेणेकरून हे ST स्थानक आपल्याला चांगलं करता येईल.
बाबा, CCTVचा मुद्दा सातत्याने इथला उपस्थित होतोय, त्याचं मॉनिटरिंग होत नाहीये.
बाबा, सुरक्षेचा
काही प्रकार असे घडलेले आहेत, त्यावेळेला ज्यांच्या बाबतीमध्ये हे प्रकार घडले त्यांना ते CCTV footage बघायचं असेल तर त्यांना ते CCTV footage दाखवलं गेलेलं नाहीत, अशी काही कारणं घडलेली आहेत. मात्र हे ST प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल याकडे दुर्लक्ष करतंय आणि त्यावरती काय कारवाई होईल?
कुठलाही असा प्रकार हा खपवून घेतला जाणार नाही. एखाद्याने CCTV footage मागितला तर त्वरित त्याला CCTV footage उपलब्ध करून देण्याच्याबद्दल प्रशासन हे कटिबद्धच असलं पाहिजे. जे CCTV short आहेत, आता साधारण 15 CCTV आहेत, मी त्यांना त्वरित प्रस्ताव मागवला आहे की तुम्हाला आणखीन किती CCTV पाहिजेत याचं तुम्ही पहिल्यांदा अभ्यास करा आणि अभ्यास केल्यानंतर तुम्ही मला कॉन्क्रीट त्याच्याबद्दलचा प्रस्ताव द्या. आपण राहिलेले सगळे CCTV बसवण्याच्या बाबतीमध्ये लगेच कारवाई करू.
मुद्दा ऐरणीवर आलेला असताना आता आपण बघितलं की ते पोलीस चौकी आहे ती कायमच बंद असते.
संध्याकाळच्या वेळेला आहे ना. तेच तेच बरोबर.
तुमच्या पण निदर्शन असेल, याच्यावर काय उपाय?
उद्यापासून पोलीस चौकी ही ज्या ठिकाणी डेडिकेटेड जागा आहे तिथं ती चालू होईल.
रात्रीच्या वेळी बाबा पोलीस इथं कोणच नसतात, सगळं रामभरोसेच असतं इथं.
24 आवर पोलीस डेप्युटेड राहतील. पोलीस चौकीमध्ये पोलीस बसले पाहिजेत, हे देखील सूचना आम्ही आमचे सूर्यवंशी साहेब आहेत त्यांना केलेल्या आहेत आणि त्यामुळे त्याची अंमलबजावणी करण्यासाठी परिपूर्णपणे आम्ही प्रयत्न करू.
स्टँडच्या समोरील भागात जे अतिक्रमण जे आहे, एसटीचा भाग नसला तरी अतिक्रमण कमी करण्यासंदर्भातची भूमिका.
अतिक्रमण जर का असेल तर त्वरित अतिक्रमण काढण्याच्या बाबतीमधले आदेश हे प्रांत साहेब आणि तहसीलदार मॅडम यांना आपण करू.
Thank you.
Sir, thank you.